मित्रांनो, मैत्रिणींनो, खूपच सुंदर कथा. मी तुमचं उरलेलं अन्न खाऊ का? तीन दिवसाची भूक आणि बदललेलं आयुष्य. "मी तुमचं उरलेलं अन्न खाऊ का?" फाटलेल्या आवाजात ती लहान मुलगी विचारत होती. तीन दिवसांपासून तिच्या पोटात अन्नाचा कणही गेला नव्हता. सायंकाळची वेळ होती. शहरात दिवे लागायला सुरुवात झाली होती. पण रस्त्याच्या त्या एका कोपऱ्यात अंधार आणखी खोल होत होता. लोक तिकडे नजरदेखील न टाकता पुढे निघून जात होते. त्या कोपऱ्यात बसली होती एक छोटीशी मुलगी. वय दहा-अकरा वर्षांपेक्षा जास्त नाही. विखुरलेले केस, घाणेरडे फाटके कपडे आणि चेहऱ्यावर थकव्याच्या धुळीचा थर. पण तिच्या डोळ्यांत एक चमक मात्र अजूनही जिवंत होती. उम्मीदची. जेवढी दाबली गेली होती तरीही विझली नव्हती. तिचं नाव होतं राणी. राणी तीन दिवसांपासून उपाशी होती. तिची आई एका वर्षापूर्वीच गेली होती. वडिलांनी तर तिला खूप आधीच रस्त्यावर सोडून दिलं होतं. तेव्हापासून ती मंदिराच्या पायऱ्या, बाजाराच्या कोपऱ्यावर दोन घासांसाठी भटकत राहायची. कोणी फेकलेल्या रोट्या, एखादा अर्धवट खाल्लेला बर्गर, तेच तिचं जेवण. त्या दिवशी ती एका मोठ्या मॉलच्या बाहेर बसली होती. आत काचांच्या पलीकडे लोक हसत होते, खात होते, फोटो काढत होते. फ्राईड चिकन, बेक्ड ब्रेड यांची सुगंधी हवा बाहेर ओतप्रोत येत होती. राणीच्या पोटात गुरगुर झाली. पण तिने स्वतःला आवरलं. तेवढ्यात तिची नजर एका स्त्रीवर गेली. लांबट, सुशोभित महागडी पर्स हातात, तिच्या केसांतून सुवास येत होता. ती स्त्री फूड कोर्टमध्ये टेबलावर बसली होती. तिच्यासमोर अर्धं उरलेलं अन्न होतं. ती मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होती. "हो, डाएटवर आहे. जास्त खाऊ शकत नाही." राणी तिथेच उभी राहिली. भीती होती, पण भूक जास्त होती. तिने हिंमत केली. अंग थरथरत होतं. ती हळूच पुढे गेली आणि म्हणाली, "मॅडम, मी तुमचं उरलेलं अन्न खाऊ का?" स्त्रीने वर बघितलं. पहिल्यांदा तिची चिडचिड आणि नंतर आश्चर्य. तिच्यासमोर एक बारीक, घाणीत माखलेली मुलगी उभी होती. पण तिचे डोळे एखाद्या तुटलेल्या ताऱ्यासारखे चमकत होते. "काय म्हणालीस?" स्त्रीने पुन्हा विचारलं. राणीने मान खाली घातली आणि म्हणाली, "तीन दिवस झाले, काही खाल्लं नाही." लोक आता बघू लागले. काही हसायला लागले, काही मोबाईलवर काढू लागले. जणू काही हा तमाशाच होता. स्त्रीला लाज वाटली. तिने पटकन पर्स काढली. "हे घे शंभर रुपये. जा आणि काहीतरी खा." राणीने लगेच मान हलवली. "नाही मॅडम, मला पैसे नकोत. फक्त ते उरलेलं अन्न द्या." हे शब्द तिच्या अंतःकरणात कुठेतरी खोलवर गेले. स्त्री काही क्षण निःशब्द बसली. तिने प्लेटकडे पाहिलं. अर्धं सँडविच, थोडं सलाड, थंडसर ज्यूस. तिला कधीच वाटलं नव्हतं की तिचं उरलेले तुकडे कोणासाठी जगण्याचा आधार असतील.
शेवटी तिने प्लेट राणीसमोर सरकवली. "खा, काही अडचण नाही." राणीने थरथरत्या हातांनी अन्न उचललं. तिने एक घास घेतला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले. "धन्यवाद," ती एवढंच म्हणू शकली. स्त्री मात्र शांतपणे तिच्याकडे बघत राहिली. तिच्या आत काहीतरी तुटत होतं. तिला तिची स्वतःची मुलगी आठवली. याच वयाची, जी काही वर्षांपूर्वी अपघातात गेली होती. त्यानंतर तिनं कोणत्याही मुलाला जवळसुद्धा येऊ दिलं नव्हतं. तिला वाटत होतं, त्या रिकाम्या जागेला कोणी आता भरू शकत नाही. पण या छोट्या मुलीच्या "मी तुमचं उरलेलं अन्न खाऊ का?" या प्रश्नाने तिच्या काळजात जमलेली भिंत तुटली. "तुझं नाव काय?" "राणी." "तुझं घर कुठं आहे?" राणीनं शांतपणे सांगितलं, "काही घर नाही. पुलाखाली राहते, इतर मुलांसोबत." स्त्री काही क्षण विचारात पडली. मग म्हणाली, "माझ्याबरोबर चल." राणी घाबरली. "मी त्रास बनू नाही इच्छित." "तू त्रास नाही. तू मला आठवण करून देतेस की माणुसकी अजून जिवंत आहे." तिने हात पुढे केला. राणीने घाबरत तो हात धरला आणि त्या क्षणी दोघींचं आयुष्य बदलून गेलं. त्या स्त्रीचं नाव होतं मीरा. मीराने राणीला घरी नेलं. तिला आंघोळ घातली, नवे कपडे दिले, गरम जेवण वाढलं. पहिल्यांदा राणीनं चार भिंतींमध्ये बिछान्यावर डोकं टेकवलं. पण तिला झोप आली नाही. पण शांततेत अश्रू वाहत राहिले. पण हे अश्रू सुकूनचे होते. दुसऱ्या दिवशी मीरा तिला एका एन जी ओत घेऊन गेली, जिथे गरीब मुलामुलींना मोफत शिक्षण मिळत होतं. "ही माझी जबाबदारी आहे," मीरानं सांगितलं. "हिला मी इथे शिकवणार आहे." राणीनं शिकायला सुरुवात केली. काही वर्षांत ती शाळेतील सर्वात हुशार विद्यार्थिनी झाली. मीरा रोज संध्याकाळी तिला भेटायला यायची. कधी गोष्टी सांगायची, कधी शांत बसायची. एकदा राणीने विचारलं, "त्या दिवशी तुम्ही मला का नाही हाकललं?" मीरा हलकीशी हसली. "कारण तू मला फक्त माझं अन्न मागितलं नाहीस. तू मला पुन्हा जिवंत केलंस." दहा वर्षांनी मीरा स्वतः एक सोशल वर्कर झाली. तिने सुगंध नावाची संस्था सुरू केली, जिथे रोज शेकडो बेघर मुलांना अन्न, शिक्षण आणि सुरक्षितता मिळू लागली. उद्घाटनाच्या दिवशी राणी पुढच्या रांगेत बसली होती. तिच्या डोळ्यात अभिमानाचा ओलावा होता. मीरा मंचावर उभी होती. म्हणाली, "एखाद्या मुलाला तुम्ही कोण आहेस, कुठून आलास हे विचारण्यापेक्षा एकच प्रश्न विचारा, तू उपाशी आहेस का?" सभागृहात टाळ्यांनी दणाणून गेलं. मीरा रडू लागली. तिनं राणीला मिठी मारली. "त्या दिवशी तू विचारलं होतंस, मी तुमचं उरलेलं अन्न खाऊ का? त्या प्रश्नाने माझं हृदय बदललं. कधी कधी जग बदलण्यासाठी मोठे काम लागत नाही. एक उपाशी मुलगी आणि तिचा निर्मळ आवाज पुरेसा असतो." तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही तुम्हाला छोटीशी कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.